नमस्कार मंडळी, आज आपण अतिशय पौष्टिक अशी डाळ पालकची खिचडी बनवणार आहोत, जी अतिशय हेल्दी, टेस्टी आणि झटपट बनते आणि आपण यामध्ये कोणताही कांदा लसूण न वापरता ही अतिशय पौष्टिक आणि सात्विक अशी आपण आज खिचडी बनवणार आहोत. तर चला तर मग आपण या खिचडी बनवायला सुरुवात करूयात. इथे मी साधारण एक लहान वाटीभर तांदूळ घेतलेला आहे. त्यानंतर त्याच मापामध्ये अर्धी वाटी मी इथे मुगाची डाळ घेतलेली आहे, जी सालीवाली मुगाची डाळ आहे. तुम्ही कोणतीही डाळ घेऊ शकता. त्यानंतर मी इथे पालक घेतलेला आहे, टोमॅटो, कढीपत्ता आणि कोथिंबीर हे साहित्य मी चिरून घेतलेलं आहे. इथे आपण कांदा लसूण वापरलेला नाही आहे. अतिशय सात्विक अशी ही आपण डाळ पालक खिचडी बनवणार आहोत. तर इथे मी साधारण 1.5 पळी असं तेल कुकरमध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी मोहरी आपल्याला टाकायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर मग त्यामध्ये मी थोडंसं जिरं टाकलेलं आहे. जिरंसुद्धा छान तडतडल्यानंतर मग त्यामध्ये मी कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता मी इथे चिरून टाकलेला आहे. त्यानंतर टोमॅटो टाकलेला आहे. थोडंसं मीठ मी यामध्ये टाकलेलं आहे आणि आपल्याला हे 2 ते 3 सेकंद आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी चिरलेला पालक यामध्ये टाकलेला आहे. तुम्ही पालक जास्तसुद्धा टाकू शकता, मी थोडा कमी टाकलेला आहे. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी थोडासा धणे पावडर टाकलेली आहे, थोडीशी हळद. त्यानंतर मी यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकते, थोडीशी मिरची पावडर टाकते मी इथे. त्यानंतर मी इथे काश्मीरी चिली पावडर टाकलेली आहे. तुमच्याकडे जर असेल तर टाका किंवा नाही टाकले तरीसुद्धा चालेल. त्यानंतर मी इथे बिर्याणी मसाला टाकलेला आहे, तुम्ही गरम मसालासुद्धा टाकू शकता. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय झटपट बनणारी ही आणि अतिशय हेल्दी अशी ही पालकची खिचडी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आता हे छान मिक्स करून झाल्यानंतर आपण जो तांदूळ आणि मुगाची डाळ धुवून घेतली होती ती आपल्याला यामध्ये टाकायची आहे. तुम्ही थोडा वेळ तांदूळ आणि डाळ भिजतसुद्धा ठेवू शकता, एक 15 ते 20 मिनटं. त्यामुळे एका शिटीमध्येच आपली ही खिचडी तयार होईल. आता साधारण मी ही थोडीशी पातळ अशी खिचडी बनवते, त्यामुळे मी इथे साधारण 3 वाट्या पाणी टाकलेलं आहे. आता मी याच्या फक्त 2च शिट्या करून घेणार आहे. 2च शिटीमध्ये आपली ही डाळ पालकची खिचडी तयार होणार आहे. तर तुम्हीसुद्धा ही डाळ पालकची खिचडी नक्की बनवा. बघू शकता तुम्ही 2च शिटीमध्ये आपली ही खिचडी तयार झालेली आहे, जी खाण्यासाठी आता तयार आहे. त्याच्यावर आपण साजूक तूप टाकून ही सर्व करू शकता तुम्ही. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी foodie sangita या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हाला जर अजून कोणती रेसिपी जर मला सजेस्ट करायची असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा.